तर आपण त्या मंदिराच्या इथं आता आपण आलेलो आहोत. बघू शकता स्वयंभू श्री सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट chirani. जबरदस्त माहोल झाला आहे पूर्णपणे. अगदी असं ही sahyadri आहे ना, ते आता जबरदस्त आपलं रूप दाखवते. असं इथे मध्ये फाटक आहे. आता नशीब मोठं आहे की आता फाटक उघडलंय. ज्या वेळेला फाटक पडतं त्यावेळेला आपल्याला इथे पंधरा ते वीस मिनिटं थांबावं लागतं. श्री क्षेत्र सोमेश्वर chirani. तर इथून एंट्रन्स आहे. ॲक्च्युअली आपण तिकडून आलो, तुम्ही येत असाल तर तिकडून आलात की असं पाठीमागे या, मी इकडून तुम्हाला आतमध्ये जाता येईल. तर आता आपण आत पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. आता निघालोच होतो तेवढा पाऊस आला. मित्र हो, मंदिराला लॉक लावलंय हे बघा, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाहीये. पुढे अगदी असं छोटासा वॉटरफॉल आहे ज्या ठिकाणी तुम्ही बसू शकता, पण पाणी बघून बसा. पाण्याचा फ्लो केवढा आहे ते एकदा जरा बघा मगच बसा. नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या हक्काच्या मराठवाडा युट्यूब चॅनलमध्ये. आणि कसं ना मित्रांनो, आता श्रावण महिना चालू आहे आणि पाऊस देखील नव्हता बरेच दिवस, पण आज अचानक पाऊस चालू झाला आहे. आणि आज आपण चाललेलो आहोत chirani या ठिकाणी. चिरणीमध्ये असलेलं स्वयंभू असं सोमेश्वर मंदिर, ज्या ठिकाणी आज आपण भेट देतोय. तर तिथे जायचं कसं, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहायला मिळतील. तर एकंदरीत व्हिडिओमध्ये बनून राहा, कारण कसं आहे ना, पाऊस चालू झाला आहे. तर सर्वात आधी आपण त्या ठिकाणी पोहोचूया आणि बाकीच्या काय गोष्टी आहेत ना त्या सर्व मी तिकडे गेल्यावर तुम्हाला सांगतो. तर चला मित्र, थेट व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता संपूर्ण असं वातावरण काळं काळं झालेलं आहे, म्हणजे अजून जोराने पाऊस येऊ शकतो. आणि कसं आहे ना, आता आपण चाललेलो आहोत वालोब्यातून, म्हणजे chirani या ठिकाणी तुम्हाला इकडून देखील जाता येतं. म्हणजे बहादूरशेख मार्गे तुम्ही आलात तर कळंबस्तेतून तुम्ही आत जाऊन मग आमडसचा जो रोड आहे त्या रोडनी तुम्हाला आतमध्ये chirani जाता येतं. त्याच रोडने मी आता चाललेलो आहे. तुम्हाला हा रोड आता या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. तसंच या साईडून जर तुम्ही गेलात म्हणजेच परशुराम मार्गे घाटाने वरती लोट्यातून देखील तुम्हाला chirani या ठिकाणी जाता येतं. तर आता आपण तो रूट न घेता हा रूट घेतोय, कारण आपल्याला इथून जवळ पडेल त्यासाठी. तर चला मित्रो, कळंबस्ते फाट्यातून आतमध्ये शिरल्यावर आपण डायरेक्टली भेटू. हे बघा, आता आपल्याला इथूनच सरळ आतमध्ये जायचंय. कळंबस्ते हा आहे कळंबस्ते फाटा. तर हा आहे मित्रांनो कळंबस्ते फाटा, म्हणजे कळंबस्ते रोड, जिथून आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत. आणि कसं ना, नागेश्वरीला जरी तुम्ही येत असाल तरी तुम्हाला इथूनच जावं लागतं. चोरवणे हे जे गाव आहे त्या ठिकाणावरून मग आपला जो ॲक्च्युअल ट्रेक आहे ना तो मित्रांनो चालू होतो नागेश्वरीसाठी. आणि हे बघा, असं इथे मध्ये फाटक आहे. आता नशीब मोठं आहे की आता फाटक उघडलंय. ज्या वेळेला फाटक पडतं त्यावेळेला आपल्याला इथे पंधरा ते वीस मिनिटं थांबावं लागतं.
हा सरळ रोड गेला आंबडस choravane या साईडला, आपल्याला इकडे आतमध्ये जायचंय chirani साईडला. हे बघा तुम्हाला दिसून येईल, ज्या वेळेला तुम्ही ह्या रोडने याल त्यावेळेला तुम्हाला हा रोड असा दिसून येईल आतमध्ये, म्हणजे बरोबर तुमच्या डाव्या साईडला तुम्हाला आतमध्ये यायचंय सरळ. हे बघा आता मी chirani रोडला आतमध्ये लागलेलो आहे मित्र. पाऊस कंटिन्युअसली आहे त्यामुळे जास्त असं काय शूटिंग करत नाहीये. हे बघा काय नजारा झालाय जबरदस्त. खूप दिवस झाले पाऊस नव्हता, अचानक दोन तीन दिवस झाले पाऊस पडायला सुरुवात झाली आणि पुन्हा एकदा निसर्गाने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. जबरदस्त वाटतंय, मस्त. हा चल पुढे चल. तर मित्र आता आपण प्रॉपर चिरणीमध्ये एंट्री केलेली आहे आणि आता आपण इथूनच सरळ चाललेलो आहोत chirani गावातून. म्हणजे जवळजवळ इथून आता पाच सहा किलोमीटर असेल कदाचित. बाईक जाते तिथपर्यंत, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आपण जाऊ लवकरच. जबरदस्त माहोल झालाय पूर्णपणे. अगदी असं ही sahyadri आहे ना ते आता जबरदस्त आपलं रूप दाखवते. आणि ह्या साईडला जसं chirani म्हणू नका किंवा पुढे choravane, तिकडे मित्र हो सह्याद्रीचे जे रूप आहे ना ते जबरदस्त पाहायला मिळतं आपल्याला. तर चला आता थोड्याच वेळामध्ये आपण देखील पोहोचून जाऊ श्री क्षेत्र सोमेश्वर या ठिकाणी. तर मित्र आता आपण पोहोचलो आहोत बरोबर त्या ठिकाणी, म्हणजे बराच असा प्रवास करून आपण इथपर्यंत आलेलो आहोत. मध्ये जरा रस्ता खराब आहे, जरा सावकाश या. आणि बघू शकता आता इथून सरळ आपल्याला पायऱ्या सुरू झालेल्या आहेत. स्वयंभू श्री सोमेश्वर देवस्थान chirani. आणि हे बघा समोर तन्मय देखील आहे, इथे पोस्टर आहे आणि इथूनच त्या पायऱ्या चालू झाल्या आहेत. आणि इथे बरीच अशी जागा आहे, म्हणजे तुम्ही आरामात गाडी वगैरे पार्क करू शकता. फक्त सावकाश या, कारण कसं आहे ना पावसामुळे रस्ता जरा थोडा गुळगुळीत झाला आहे इतकंच. तर चला मित्र आता इथून आपण सर्वप्रथम खाली जाऊया. तर बघू शकता मित्र अशा ह्या पायऱ्या आहेत, जास्त काय नाही आहे पायऱ्या, थोड्याशाच आहेत. आणि हे बघा खाली आपल्याला आता मंदिर देखील दिसतंय. आज माझ्यासोबत तन्मय आला आहे, आम्ही दोघंच आलोय आज. आणि आता बघा पाऊस देखील थांबला आहे, मगातपासून कंटिन्युअसली पाऊस होता, जरा पाऊस थांबला बरं झालं. खूप सुंदर अशा प्रकारचं मित्र हे मंदिर आहे. मी ह्याच्या आधी देखील इथे आलेलो आहे, पण कसं आहे ना खूप दिवसानंतर आज पुन्हा मी ह्या ठिकाणी येतोय, त्यामुळे जरा थोडं रस्त्यामध्ये वगैरे चुकल्यासारखं झालं. आणि बाजूलाच बघू शकता, बाजूलाच परा आहे आणि त्या पऱ्याचं पाणी बघा, आज पाऊस पडला ना त्यामुळे पाणी देखील फुल आहे. मस्त असा माहोल झाला आहे. तर आपण त्या मंदिराच्या इथं आता आपण आलेलो आहोत, बघू शकता स्वयंभू श्री सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट chirani. आणि कसं आहे ना मित्र हो, मंदिराला लॉक लावलंय हे बघा, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाहीये. हे बघा shankar आची पिंडी आहे मित्र आतमध्ये, पण ॲक्च्युली कसं आहे ना लॉक लावल्यामुळे आपण आत जाऊ शकत नाही. आणि श्रावण चालू आहे, त्यामुळे कसं आहे ना शनिवार आणि सोमवार ह्या ठिकाणी प्रचंड गर्दी असणार भाविकांची, त्यात काय तीळ मात्र शंका नाही आहे. आणि बाजूचा माहोल देखील खूप छान आहे मित्र. तर चला आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो आता आपण बघूया.
तर हे बघा श्री क्षेत्र सोमेश्वर चिरणी. तर इथून एंट्रन्स आहे. ॲक्च्युअली आपण तिकडून आलो, तुम्ही येत असाल तर तिकडून आलात की असं पाठीमागे या, मी इकडून तुम्हाला आतमध्ये जाता येईल. तर आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा मस्त बऱ्यापैकी मित्र हो असा परिसर आहे या ठिकाणी. आणि कसं आहे ना, बरेचसे भाविक ह्या ठिकाणी येत असतात. तर मित्र आता आपण मंदिरामध्ये जाऊया, सर्वात प्रथम दर्शन घेऊया. तर बघू शकता मित्र, ॲक्च्युली काय आहे ना, आता लॉक आहे आज, त्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही आहे. पण ज्या काय फुटेज आहेत ना मित्रांनो किंवा ज्या काय गोष्टी आहेत त्या आता मी तुम्हाला पुढच्या शॉर्टमध्ये दाखवतोय, तर त्या एकदा मित्र बघून घ्या. तर हा मित्र हो मंदिराचा गाभारा आहे, तुम्ही बघितला असालच, जिथे आता लॉक लावलं आहे ॲक्च्युली. आणि हा असा आजूबाजूचा परिसर आहे ज्या ठिकाणी तुम्ही आरामात बसू शकता, तुमचा जो वेळ आहे ना तो तुम्ही या ठिकाणी जरा घालवू शकता. तसंच बाजूला मस्तपैकी असं खळखळतं पाणी वाहतंय पाऱ्याचं, हे बघा बघू शकता. तर हे देखील तुम्ही अनुभवू शकता इथे येऊन. तर नक्की मित्र जर जवळचे कुठे असाल किंवा बाहेरून कुठे येणार असाल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. खूप मस्त असं मित्रांनो स्वयंभू असे मंदिर या ठिकाणी पाहायला मिळाले मला आज, खूप छान वाटलं. आणि कसं आहे कोकणातल्या ह्या अशा ज्या गोष्टी आहेत ना मित्रांनो, त्या मी नेहमी फिरत असतो, जेणेकरून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही देखील ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अनुभवू शकाल किंवा इथे येऊ शकाल. कोकणामध्ये मित्रांनो अशा असंख्य जागा आहेत, ज्या काही काही जागा तर स्वयंभू आहेत, त्यातीलच ही एक असणारी आजची आपण पाहिली स्वयंभू अशी श्री सोमेश्वर मंदिर. खूप छान मंदिर आहे मित्र हो, सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं हे असं मंदिर खूप छान वाटलं, प्रसन्न वाटलं आज मला इथे येऊन. कसं आहे ना, श्रावण सोमवारी पॉसिबल होत नाही इथे येणं, कारण जॉब वगैरे असतो, त्यामुळे म्हटलं आपण संडेला जो काय आपला टाईम मिळतो त्या वेळेमध्ये आपण जाऊया, त्याचकरता मी आज इथे आलो, खूप छान वाटलं. तर तुम्ही देखील व्हिडिओ बघून का होईना इथपर्यंत मित्रांनो नक्की या. तर चला आता आपण बाहेर जाऊया आणि बाजूचा जो परिसर आहे ना बाहेरचा तो आपण बघूया. तर मित्र आता आपण बघू शकता मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. आणि सांगायचं झालं तर ह्या ठिकाणी मित्रांनो मी आधी देखील आलो होतो, पण त्यावेळेला एवढा असा पाऊस नव्हता आणि श्रावणामध्ये मी आलो खास करून. मला वाटलं मंदिर ओपन असेल, पण ठीक आहे मंदिर तर बंद आहे, त्यामुळे आतमध्ये आपण जाऊ शकलो नाही, बाहेरूनच आपण आशीर्वाद घेतले. खूप छान वाटलं. कोकणातल्या अशाच वेगवेगळ्या गावांमध्ये मी जातो आणि तिथल्या ज्या काही गोष्टी आहेत ना मित्रांनो, ज्या अजूनपर्यंत जास्त असं कोणाला माहिती नसतील त्या मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यातीलच हा छोटासा असा एक प्रयत्न आहे, स्वयंभू श्री सोमेश्वर मंदिर. खूप छान वाटलं, मन अगदी प्रसन्न झालं मित्रांनो. तर तुम्ही देखील नक्की या. आणि कसं आहे ना, महाशिवरात्रीला देखील इथे खूप मोठा मित्रांनो उत्सव असतो. ह्या गावचा माझा मित्र देखील आहे शुभम आमरे, तर त्याच्यासोबतच आम्ही मागच्या वेळेला इथे आलेलो. तर ठीक आहे, चला आता बाजूला जाणारा जो मित्रांनो परा आहे ना तो मी तुम्हाला दाखवतो.
पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. आता निघालोच होतो तेवढ्यात पाऊस आला. मस्त वाटला पाऊस, बऱ्याच दिवसांनी भेटला ना मित्रांनो, पाहायला जबरदस्त वाटलं. आणि हा बघा खूप मस्त असा हा मित्रांनो एक छोटासा वॉटरफॉल देखील पाहायला मिळाला आहे. हा बघा पुढे, हा बघा अशी ते पोस्टर वगैरे लावलेले आहेत. कसं आहे ना मित्रांनो, जर पाण्याची लेवल जास्त असेल तर इथे येण्याचं तुम्ही धाडस करू नका, कारण कसं आहे ना पाण्याचा फ्लो कधी वाढेल काय सांगता येत नाही. पण हा बघा पुढे अगदी असं छोटासा वॉटरफॉल आहे ज्या ठिकाणी तुम्ही बसू शकता, पण पाणी बघून बसा. पाण्याचा फ्लो केवढा आहे ते एकदा जरा बघा मगच बसा. हे बघा हेच पाणी आता असं खाली जात आहे आणि मग तिकडे पुढे जात आहे आणि पुढे आहे ते मंदिर. मस्त असा मित्र हो आजूबाजूचा हा परिसर आहे जबरदस्त. तर मित्र एकंदरीत आज आपण chirani या ठिकाणी आलो होतो आणि चिरणीमध्ये असलेलं हे स्वयंभू असं श्री सोमेश्वर मंदिराला आज आपण भेट दिली आणि आजूबाजूचा परिसर देखील पाहिला, खूप छान वाटलं. तर एकंदरीत मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते मला कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, आता पुढच्या महिन्यात मित्रांनो गणपती देखील येत आहेत, त्यामुळे नक्कीच अजून भन्नाट असे व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळणारच आहेत. तर एकंदरीत आत्ताच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तुमचं जे काय मत आहे ते मला कमेंटद्वारे येऊ द्या, कारण कसं आहे ना मित्रांनो मी व्हिडिओ टाकतो पण तुमची मतं मला अजूनपर्यंत कळत नाही आहेत व्हिडिओच्या बाबतीतली, तर त्यामुळे कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला पुन्हा भेटू कोकणातल्या अजून एका अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.